नमस्कार मित्रांनो, अनेक सुप्रसिद्ध मालिका व रियालिटी शो तसेच बिग बॉसमध्ये झळकलेली मराठमोळी अभिनेत्रीची प्रकृती खालावली असून तिच्या डोक्यावर टक्कल पडलेली पाहताच चाहत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुम्हाला सर्वात आधी कळत जातील. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री आरती सोळंकी सतत चर्चेत येत असते. काही महिन्यांपूर्वी तिने तिच्या ट्रान्सफॉर्मेशनने सर्वांनाच थक्क केलं होते. तिने जवळपास पन्नास किलो वजन घटवले आहे. त्यामुळे तिचा फिटनेस पाहून सर्वांनाच जे आहे ते तिचे कौतुक करावेसे वाटले. दरम्यान आता तिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये तिची अवस्था पाहून चाहते चिंतेत पडले आहेत. यात तिने तिचे केस बारीक केल्याचे दिसून येत आहे. तिचा हा अवतार पाहून तिला काय झालं, तिची प्रकृती बरी नाही का, अशी काय झालं, अशी का झाली असा प्रश्न चाहत्यांनी पडला आहे. चाहत्यांना आरती ही अनेक रियालिटी शोमध्ये सहभागी झाली होती. वृंदावन या सिनेमातही ती झळकली होती. याशिवाय तिने चार इडियट्स, येड्यांची जत्रा, वाजलंच पाहिजे आणि लुक कंट्रोल या चित्रपटात देखील काम केलं आहे. तसेच ती ठिपक्यांची रांगोळी या मालिकेत देखील झळकली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आरती सोळंकी ही अभिनेत्री आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.